ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात खेळाची परंपरा आहे. महिलांचे खास असे वेगळे खेळ ग्रामीण भागात मुख्यत्वे खेळले जातात आणि या खेळांमध्ये पारंपरिकता जपली जाते. या पारंपरिक खेळांमध्ये पूर्वीच्या काळी महिला जो खेळ करायच्या, खेळायच्या तो म्हणजे चल्लस किंवा कवड्या. कवड्यांचा हा जो खेळ आहे हा खूप प्राचीन काळापासून खेळला जातो. साधारणपणे आपण सारीपाट ज्या पद्धतीने म्हणतो तशाच पद्धतीचा हा खेळ आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती दोघेही हा खेळ खेळल्याचं पुराणांमध्ये आपल्या उदाहरण सापडतं किंवा आपल्या पुराणांमध्ये अशा पद्धतीच्या खेळाची चर्चा त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये महिला मोठ्या प्रमाणात हा खेळ घरबसल्या खेळायच्या. घराच्या पडवीमध्ये ओटीवर बसून त्या ठिकाणी महिला एकत्रित येऊन मनोरंजनाचा हा खेळ अत्यंत तन्मयतेने खेळायच्या. अलीकडच्या काळात हा खेळ कमी खेळला जात असला किंवा हा खेळ विस्मृतीत गेला असला तरीसुद्धा या खेळाची जी काही क्रेज आहे किंवा जी काय आवड आहे ती अजूनही आधुनिक काळामध्ये मुलींमध्ये, महिलांमध्ये थोडीफार प्रमाणात टिकून असलेली आपल्याला दिसते. 25 घरांमध्ये असलेला साधारणपणे हा खेळ खेळला जातो. या खेळामध्ये 4 सवंगडी असतात आणि ते 4 सवंगडी त्या ठिकाणी या अशा पद्धतीच्या त्या कवड्या आहेत त्या फेकतात आणि मग कवड्या ज्या उलट्या पडल्यानंतर त्यांची संख्या मोजली जाते. समुद्रामध्ये सहजच या कवड्या मिळतात आणि मग त्या ठिकाणी या कवड्या आणि फुटलेल्या काचांच्या बांगड्या असतील त्या बांगड्या किंवा अजून काही साधनं साहित्य असतील त्याचाही उपयोग या ठिकाणी केला जातो आणि मग एक एक घर पुढे चालवला जातो. सुरुवातीला चल्लस जर पडला म्हणजे 4 कवड्या ह्या उलट्या स्वरूपात जर पडल्या तर पुढे चाल सुरू होते आणि मग त्या मुख्य घरातनं त्या सोंगट्या ज्या आहेत म्हणजे ज्या बांगड्यांच्या काचा ज्या आहेत ह्या काचा पुढे पुढे सरकतात. प्रत्येकाची पाळी येते. मधला जो घर आहे या मधल्या घरामध्ये आपली जी काही सोंगटी आहे, जी काही बांगडी आहे ती त्या ठिकाणी पोचवायची असते आणि मग ती जो पहिली चारही बांगड्या, चारही सोंगट्या त्या घरामध्ये पोचवेल तो त्या ठिकाणी विनर होतो. अतिशय मजेशीर असलेला हा खेळ आहे आणि या खेळामध्ये मोठ्या प्रमाणात तन्मयता लागते, त्याच्यामध्ये एक वाक्यता लागते. हातच जे आपले आहेत हे हात अशा पद्धतीने चालवण्याची एक कला आहे आणि त्या ज्या सोंगट्या आहेत किंवा कवड्या ज्या आहेत ह्या कवड्या फेकण्याची एक विशिष्ट पद्धती असते आणि त्या पद्धतीनेच मग त्या ठिकाणी आपल्याकडचं जे काही साधन वापरून त्या ज्या बांगड्या म्हणा, जी काही आपण सोंगटी चालवण्याचे जे काही साधन घेतलेलं आहे ते साधन पुढे पुढे सरकत जातं.
चांगला टाईमपास म्हणून ग्रामीण भागामध्ये हा खेळ महिला खेळत असतात. आजही या खेळाची मोठी क्रेज महिलांमध्ये असलेली आपल्याला दिसून येते. शिकायला किंवा हा खेळ खेळायला जास्त साधनं लागत नाहीत. अगदी टाकाऊतून टिकाऊ पद्धतीचा हा खेळ म्हटला तरी चालेल. खडू असेल किंवा आपल्याकडे असलेली पेन्सिल असेल किंवा कोळसा असेल, त्याचाही वापर करून अशा पद्धतीची चौकं टाकली जाते. जी घरं आहेत ते आपण पाहतोय की या ठिकाणी एका रांगेमध्ये 5 घरं आहेत आणि अशा 5 रांगा आहेत, म्हणजे पाचा पाचा 25 घरांमध्ये खेळला जाणारा हा खेळ आहे. प्रामुख्याने या खेळाची क्रेज आजही ग्रामीण भागामध्ये आहे. बुजुर्ग महिला हा खेळ खेळत असतात. आपणही हा खेळ खेळावा.